नमस्कार, मी हरिप्रसाद आणि तुम्ही पाहत आहात MahaPudhari Express. या मुलाखतीमध्ये आपण चर्चा करणार आहोत की AI आणि त्याच्या तंत्रज्ञानाबद्दल, कशा पद्धतीनं AI आपल्या दैनंदिन जीवनामध्ये एक क्रांती घडवून आणतोय. आज हजारो क्लिक केल्यानंतर मिळणारी माहिती ही फक्त एका क्लिकमुळे AIमुळे आपल्याला मिळते. आज AIचे अनेक प्रकार आपण पाहतोय, विकसित केलेत. ChatGPT आहे, ग्रोक आहे, असे अनेक प्रकार त्या ठिकाणी आज AIचे आपण बघतोय आणि त्याच्यामुळं या माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये मोठी भरारी खऱ्या अर्थानं या AIच्या विकासामुळे झालेली आहे. तर ते AIचं तंत्रज्ञान काय आहे, त्याचं रचना काय आहे, कार्य काय आहे, आणि भविष्यामध्ये AI हा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, आपल्या नोकरीच्या क्षेत्रामध्ये आणि माहिती तंत्रज्ञानामध्ये कशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला मदतगार ठरू शकतो, याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत रोहित प्रकाश, जे स्वतः IT तज्ज्ञ आहेत आणि या क्षेत्रामध्ये ते काम करत आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करून माहिती जाणून घेणार आहोत. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की AI म्हणजे नक्की काय आहे, कशा पद्धतीने AIची रचना आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला सांगशील तू?
AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, यानी की ते एका माणसाने बनवलेलं आहे ताकी त्याचं काम इझी होऊ, म्हणजे ते आपल्याला हेल्प करायला बनवलेलं आहे AI असं.
हं.
तर ह्याच्यामध्ये आपण काही पण कामासाठी आपण यूज करू शकतो, जसं आपल्याला फायनान्समध्ये यूज करायचे या कुठं एज्युकेशनमध्ये या मेडिकल सेक्टरमध्ये आणि लई सगळ्या IT प्रोफेशनमध्ये पण आता AIचा यूज होतो आहे. त्याच्याबद्दल जॉब्स पण क्रिएट झालेले आहेत. तर AI एक लई इफेक्टिव्ह चीज आहे.
म्हणजे AI कोणकोणत्या क्षेत्रामध्ये आता AIचा वापर होतोय सध्या आणि ते खूप त्याच्याबद्दल काय सांगशील का? ते ॲप जसं की ChatGPT अशा कोणकोणत्या क्षेत्रामध्ये आपण तो वापरतोय आत्ताच्या काळामध्ये?
हां हां हां. ChatGPT तर प्रत्येक सेक्टरमध्ये यूज होत आहे. तसं AI असं एज्युकेशनमध्ये यूज होतं, जसं ChatGPT या फिर कुठले असे वेबसाईट्स असतात जे डायरेक्ट लाँग टर्म यूट्यूबचे जे व्हिडिओज असतात ड्युरेशन, त्यांना ते शॉर्ट करून असे नोट्समध्ये प्रोव्हाइड करतात, तर त्यांनी स्टुडंटचा असा टाईम वाचतो.
हं, हं,
तर तसे वेबसाईट्स आहेत AIचे. बाकी मेडिकलमध्ये म्हणजे फिटनेसशी रिलेटेड जसे ॲप्स असतात ते आपल्याला फिटनेसचा प्लॅन, असं AI in data science जो असं इंजिनिअरिंगमध्ये सब्जेक्ट आहे, तो ह्याच्यावरतीच फोकस करतो की तुम्ही कसं डाटा ॲनालाइज करणार, त्याला यूज करणार.
हं.
असे ट्रेडिंग, स्टॉक मार्केट, त्याच्यात पण AI use होतात. तर
म्हणजे AI आपला मित्र की शत्रू? म्हणजे एखादी गोष्ट ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी तिची उत्क्रांती होत असते, मोबाईल आला, लॅपटॉप आला, <clears throat> जसे की त्याचे फायदे आहेत तसे तोटे सुद्धा असतातच.
हम्म, हम्म, हां.
एका गोष्टीचे जेवढे फायद्याची बाजू पाहिली तर त्याची तोट्याची बाजू सुद्धा पाहणं महत्त्वाचं असतं. तर तुला ह्याच्याबद्दल काय सांगता येईल की AI नक्की आपला शत्रू की मित्र म्हणायचं?
आता ते आपल्यावरती आहे की आपण त्याला कसं मानतो. जर आपण त्याचा एथिकल यूज करतोय आणि प्रॉपर यूज करतोय तर तो आपला शत्रू नाहीच होऊ शकणार कधीच. पण जर त्याच्याच इन्फॉर्मेशनचा मिसयूज करतोय तर मग तो आपला नक्कीच शत्रू होऊ शकतो. जसे ब्लॅक हॅट हॅकर्स असतात, जे त्यांचे हॅकिंगचे स्किल्स जसे अ, गलत कामांमध्ये यूज करतात, तर AIचा वापर करून, तर ते नक्कीच आपल्यासाठी धोकादायक असेल. आणि AI आपला मित्र नक्कीच आहे जर आपण त्याला एथिकली यूज केलं तर.
तर नक्कीच दैनंदिन जीवनामध्ये आपल्या समजा एखादा विद्यार्थी असेल, एखादा नोकरी करणारा माणूस असेल, सर्वसामान्य माणूस असेल, जसं की गुगल मॅप ही एक गोष्ट एका माणसानं तिचा शोध लावला आणि आज अख्खं जग त्या गुगल मॅपचा वापर करतं.
हां.
म्हणजे तिने एक दळणवळण क्षेत्रात एक मोठी झेप त्या ह्याच्यामुळं झाली. तसं AIचा सुद्धा वापर खऱ्या अर्थानं या दैनंदिन जीवनामध्ये आपण कशा पद्धतीनं आज होतोय आणि येणाऱ्या काळामध्ये त्याचा वापर कसा म्हणजे होऊ शकतो आपल्याला?
तर नक्कीच AIचा वापर लईच वाढतोय आणि जसं आपल्याला जे नॉर्मल डिसिजन्स असतात, जे थोडे आपल्याला टाईम घेऊ शकतात, ते जर आपण त्यांना विचारलं तर ते सेकंड्समध्ये आपल्याला आन्सर देतील की तुम्ही हे करायला पाहिजे, असं करायला पाहिजे. तर चांगलं इफेक्टिव्ह आहे, टाईम इफेक्टिव्ह आहे.
माझ्या एका मित्रानं ChatGPTवरती प्रश्न विचारला होता की मला झोप येत नाही, मी काय केलं पाहिजे?
हां. <laughs>
तर त्या ChatGPTनं त्याचं सुद्धा उत्तर दिलं, डीप ब्रीथ घ्या, नंतर वेळेत जेवण करा, पुरेसं पाणी प्या, थोडं ध्यान करा.
हां. हम्म,
म्हणजे अशा गोष्टी खऱ्या अर्थानं ते एका क्लिकवरती आपल्याला आपला मित्र होतोय, आपला डॉक्टर होतोय.
हां.
ही सगळी मदत जरी आपल्याला होत असली तरी आज तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये किंवा नोकरीच्या क्षेत्रामध्ये, सर्व्हिस सेक्टरमध्ये ह्याचा AIचा जर वापर वाढला तर अशी ही चिंता वाढली की जर माणसाचं काम एका AI ॲप्लिकेशनने केलं तर उद्या नोकऱ्यांवरती याचा परिणाम होईल का, आपल्या नोकऱ्या जातील, अशा पण चर्चा आहेत. तर याच्याबद्दल तू काय सांगशील?
नोकऱ्या जातील नक्कीच. पण त्यांनी अजून नोकऱ्या पण क्रिएट होतील. जसं ते जे ॲप बनवलंय त्यांनी, त्याच्या पाठीमागं पण लोकं असतील जे त्या ॲपला सांभाळतील, फ्रंट एंड, बॅक एंड असे डेव्हलपिंग करतील त्याच्यावरती.
हम्म.
तर जे कमी स्किलच्या नोकऱ्या आहेत ते जातील, पण आपल्याला अजून एनहॅन्स ह्युमन स्किल्स करावे लागेल.
म्हणजे ॲडव्हान्स मग
हां, आपल्याला ॲडव्हान्स स्किल्स शिकावे लागतील. मग जॉब जातील, पण नवीन क्रिएट पण होतील, असं पण आहे.
म्हणजे थोडक्यात टेक्नॉलॉजिकल इम्प्रूव्हमेंट याच्यामुळं घडू शकतो, नाही?
हां, <clears throat> ह्याच्यामुळे इम्प्रूव्हमेंट होतील, कारण आपल्याला अजून स्किल्स शिकावे लागतील.
हम्म, हम्म,
मग आपलं ते जे लो लेवलचं काम आहे ते AI करेल. बाकीचं जे एक्स्ट्रा म्हणजे ज्याच्यावरती आपल्याला ॲक्च्युलीमध्ये फोकस करायला पाहिजे, ती कामं मग आपण करू शकणार.
हम्म, हम्म. तर नक्कीच.
तसं AI आपल्याला हेल्प करेल त्या चीजमध्ये.
AIचं भविष्य नक्की कसं असेल, तुला काय वाटतं?
AI सगळ्यात आत्ताच ते सगळ्याच सेक्टरमध्ये यूज होत आहे, तर पुढे जाऊन तर नक्कीच AI सगळीकडेच AI असणार आहे.
हं.
सगळीकडेच. आणि आता रोबोटिक्स अँड ऑटोमेशन पण होतं, तर ते असं AIला डायरेक्ट एका रोबोटमध्ये टाकतील फ्युचरमध्ये, असं होऊ शकतं. तर जसं आपण आहे तसंच तो एक रोबोट पण असेल.
आणि मग अरे, म्हणजे मोठ्या पद्धतीने याचा वापर भविष्यात होऊ शकतो.
हम्म,
आणि नक्कीच म्हणजे आपलं जे काय म्हणतो तो की लो लेवलचं काम जे काय आहे ते ह्याच्या माध्यमातून होऊन एक नवीन प्रगती आपण याच्यामधून साध्य करू शकतो.
हम्म, हम्म. एक नवीन रिव्होल्युशन घेऊन येईल AI.
Revolution म्हणजे या ही एक क्रांतीच आहे म्हणायचं, रिव्होल्युशन.
रिव्होल्युशन. हां.
तर नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या MahaPudhari Express या यूट्यूब चॅनलशी जोडले राहा. धन्यवाद.